अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटला आहे त्यांच्यासुद्धा साठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि आमचा हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी केली तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला नाही एकतीस डिसेंबर रोजी. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एकतीस डिसेंबर रोजी जर पैसे जमा झाले नसतील तर थेट तुमच्या खात्यात साडेचार जमा होणार आहेत, साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. ते कसे, तुम्हाला सविस्तर माहिती देतो. जानेवारी महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत तुमचा रखडलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, तीन हप्ते तुम्हाला एकत्रित जमा होणार. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही योजनेसाठी पात्र असणं गरजेचं आहे, तुम्ही योजनेच्या निकषात बसणं गरजेचं आहे, तुम्ही ई के वाय सी करणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, टोटल तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाने ऑलरेडी जो लागणारा निधी आहे तो मंजूर केलेला आहे. सहा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनात अनेक असे प्रश्न निर्माण झालेत, मग आम्हाला एकतीस डिसेंबर रोजीच का पैसे जमा झाले नाहीत? सर्वात मोठं कारण हे आहे, शासनाकडे पुरेसा निधी नसल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. परंतु आता शासनाकडे भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे हा निधी शासनाने मंजूर पण केलेला आहे. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल. नाही जमा झाला तर दहा तारखेच्या आधी म्हणजे संक्रांतीच्या आधी तुमच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये जमा होतील. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला साडेचार हजार रुपये जमा होतील. नोव्हेंबरचा हप्ता जर भेटला नसेल तर, नोव्हेंबरचा हप्ता भेटला नसेल तरच, आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटला असेल तर तुम्हाला तीन हजार ब रुपये जमा होतील. म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता संक्रांत गोड करण्याचं ह्या सरकारचं नियोजन आहे. संक्रांतीत लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी या सरकारने हे नियोजन केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे.
आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटला आहे त्यांच्यासुद्धा साठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि आमचा हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी केली तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला नाही एकतीस डिसेंबर रोजी. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एकतीस डिसेंबर रोजी जर पैसे जमा झाले नसतील तर थेट तुमच्या खात्यात साडेचार जमा होणार आहेत, साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. ते कसे, तुम्हाला सविस्तर माहिती देतो. जानेवारी महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत तुमचा रखडलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, तीन हप्ते तुम्हाला एकत्रित जमा होणार. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही योजनेसाठी पात्र असणं गरजेचं आहे, तुम्ही योजनेच्या निकषात बसणं गरजेचं आहे, तुम्ही ई के वाय सी करणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, टोटल तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाने ऑलरेडी जो लागणारा निधी आहे तो मंजूर केलेला आहे. सहा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनात अनेक असे प्रश्न निर्माण झालेत, मग आम्हाला एकतीस डिसेंबर रोजीच का पैसे जमा झाले नाहीत? सर्वात मोठं कारण हे आहे, शासनाकडे पुरेसा निधी नसल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. परंतु आता शासनाकडे भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे हा निधी शासनाने मंजूर पण केलेला आहे. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल. नाही जमा झाला तर दहा तारखेच्या आधी म्हणजे संक्रांतीच्या आधी तुमच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये जमा होतील. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला साडेचार हजार रुपये जमा होतील. नोव्हेंबरचा हप्ता जर भेटला नसेल तर, नोव्हेंबरचा हप्ता भेटला नसेल तरच, आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटला असेल तर तुम्हाला तीन हजार ब रुपये जमा होतील. म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता संक्रांत गोड करण्याचं ह्या सरकारचं नियोजन आहे. संक्रांतीत लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी या सरकारने हे नियोजन केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटला आहे त्यांच्यासुद्धा साठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि आमचा हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी केली तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला नाही एकतीस डिसेंबर रोजी. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एकतीस डिसेंबर रोजी जर पैसे जमा झाले नसतील तर थेट तुमच्या खात्यात साडेचार जमा होणार आहेत, साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. ते कसे, तुम्हाला सविस्तर माहिती देतो. जानेवारी महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत तुमचा रखडलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, तीन हप्ते तुम्हाला एकत्रित जमा होणार. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही योजनेसाठी पात्र असणं गरजेचं आहे, तुम्ही योजनेच्या निकषात बसणं गरजेचं आहे, तुम्ही ई के वाय सी करणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, टोटल तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाने ऑलरेडी जो लागणारा निधी आहे तो मंजूर केलेला आहे. सहा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनात अनेक असे प्रश्न निर्माण झालेत, मग आम्हाला एकतीस डिसेंबर रोजीच का पैसे जमा झाले नाहीत? सर्वात मोठं कारण हे आहे, शासनाकडे पुरेसा निधी नसल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. परंतु आता शासनाकडे भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे हा निधी शासनाने मंजूर पण केलेला आहे. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल. नाही जमा झाला तर दहा तारखेच्या आधी म्हणजे संक्रांतीच्या आधी तुमच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये जमा होतील. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला साडेचार हजार रुपये जमा होतील. नोव्हेंबरचा हप्ता जर भेटला नसेल तर, नोव्हेंबरचा हप्ता भेटला नसेल तरच, आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटला असेल तर तुम्हाला तीन हजार ब रुपये जमा होतील. म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता संक्रांत गोड करण्याचं ह्या सरकारचं नियोजन आहे. संक्रांतीत लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी या सरकारने हे नियोजन केलेलं आहे. की बहीण योजनेसंदर्भात आपण एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटला आहे त्यांच्यासुद्धा साठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि आमचा हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी केली तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला नाही एकतीस डिसेंबर रोजी. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एकतीस डिसेंबर रोजी जर पैसे जमा झाले नसतील तर थेट तुमच्या खात्यात साडेचार जमा होणार आहेत, साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. ते कसे, तुम्हाला सविस्तर माहिती देतो. जानेवारी महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत तुमचा रखडलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, तीन हप्ते तुम्हाला एकत्रित जमा होणार.
पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही योजनेसाठी पात्र असणं गरजेचं आहे. तुम्ही योजनेच्या निकषात बसणं गरजेचं आहे. तुम्ही ई के वाय सी करणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, टोटल तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाने ऑलरेडी जो लागणारा निधी आहे तो मंजूर केलेला आहे. सहा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनात अनेक असे प्रश्न निर्माण झालेत, मग आम्हाला एकतीस डिसेंबर रोजीच का पैसे जमा झाले नाहीत? सर्वात मोठं कारण हे आहे, शासनाकडे पुरेसा निधी नसल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. परंतु आता शासनाकडे भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे हा निधी शासनाने मंजूर पण केलेला आहे. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल. नाही जमा झाला तर दहा तारखेच्या आधी म्हणजे संक्रांतीच्या आधी तुमच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये जमा होतील. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला साडेचार हजार रुपये जमा होतील. नोव्हेंबरचा हप्ता जर भेटला नसेल तर, नोव्हेंबरचा हप्ता भेटला नसेल तरच, आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटला असेल तर तुम्हाला तीन हजार ब रुपये जमा होतील. म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता संक्रांत गोड करण्याचं ह्या सरकारचं नियोजन आहे. संक्रांतीत लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी या सरकारने हे नियोजन केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटला आहे त्यांच्यासुद्धा साठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि आमचा हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी केली तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला नाही एकतीस डिसेंबर रोजी. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एकतीस डिसेंबर रोजी जर पैसे जमा झाले नसतील तर थेट तुमच्या खात्यात साडेचार जमा होणार आहेत. साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. ते कसे, तुम्हाला सविस्तर माहिती देतो. जानेवारी महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत तुमचा रखडलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, तीन हप्ते तुम्हाला एकत्रित जमा होणार. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही योजनेसाठी पात्र असणं गरजेचं आहे. तुम्ही योजनेच्या निकषात बसणं गरजेचं आहे. तुम्ही ई के वाय सी करणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, टोटल तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाने ऑलरेडी जो लागणारा निधी आहे तो मंजूर केलेला आहे. सहा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनात अनेक असे प्रश्न निर्माण झालेत, मग आम्हाला एकतीस डिसेंबर रोजीच का पैसे जमा झाले नाहीत? सर्वात मोठं कारण हे आहे, शासनाकडे पुरेसा निधी नसल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. परंतु आता शासनाकडे भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे हा निधी शासनाने मंजूर पण केलेला आहे. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल. नाही जमा झाला तर दहा तारखेच्या आधी म्हणजे संक्रांतीच्या आधी तुमच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये जमा होतील. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला साडेचार हजार रुपये जमा होतील. नोव्हेंबरचा हप्ता जर भेटला नसेल तर, नोव्हेंबरचा हप्ता भेटला नसेल तरच, आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटला असेल तर तुम्हाला तीन हजार ब रुपये जमा होतील. म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता संक्रांत गोड करण्याचं ह्या सरकारचं नियोजन आहे. संक्रांतीत लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी या सरकारने हे नियोजन केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटला आहे त्यांच्यासुद्धा साठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि आमचा हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी केली तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला नाही एकतीस डिसेंबर रोजी. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एकतीस डिसेंबर रोजी जर पैसे जमा झाले नसतील तर थेट तुमच्या खात्यात साडेचार जमा होणार आहेत, साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. ते कसे, तुम्हाला सविस्तर माहिती देतो. जानेवारी महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत तुमचा रखडलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, तीन हप्ते तुम्हाला एकत्रित जमा होणार. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही योजनेसाठी पात्र असणं गरजेचं आहे, तुम्ही योजनेच्या निकषात बसणं गरजेचं आहे, तुम्ही ई के वाय सी करणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, टोटल तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाने ऑलरेडी जो लागणारा निधी आहे तो मंजूर केलेला आहे. सहा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनात अनेक असे प्रश्न निर्माण झालेत, मग आम्हाला एकतीस डिसेंबर रोजीच का पैसे जमा झाले नाहीत? सर्वात मोठं कारण हे आहे, शासनाकडे पुरेसा निधी नसल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता, परंतु आता शासनाकडे भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे हा निधी शासनाने मंजूर पण केलेला आहे. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल. नाही जमा झाला तर दहा तारखेच्या आधी म्हणजे संक्रांतीच्या आधी तुमच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये जमा होतील. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला साडेचार हजार रुपये जमा होतील. नोव्हेंबरचा हप्ता जर भेटला नसेल तर, नोव्हेंबरचा हप्ता भेटला नसेल तरच, आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटला असेल तर तुम्हाला तीन हजार ब रुपये जमा होतील. म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता संक्रांत गोड करण्याचं ह्या सरकारचं नियोजन आहे. संक्रांतीत लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी या सरकारने हे नियोजन केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटला आहे त्यांच्यासुद्धा साठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि आमचा हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी केली तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला नाही एकतीस डिसेंबर रोजी. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला एकतीस डिसेंबर रोजी जर पैसे जमा झाले नसतील तर थेट तुमच्या खात्यात साडेचार जमा होणार आहेत. साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. ते कसे, तुम्हाला सविस्तर माहिती देतो. जानेवारी महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत तुमचा रखडलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, तीन हप्ते तुम्हाला एकत्रित जमा होणार. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही योजनेसाठी पात्र असणं गरजेचं आहे. तुम्ही योजनेच्या निकषात बसणं गरजेचं आहे. तुम्ही ई के वाय सी करणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या असेल तर.